बघा, आठ माणसं एक काम पाच दिवसात पूर्ण करतात, तेच काम सहा स्त्रिया दहा दिवसात पूर्ण करतात. तर तेच काम चार माणसं नऊ स्त्रिया किती दिवसात पूर्ण करतील असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? इथं आठ माणसं एक काम पाच दिवसात म्हणजे इथं आठ यम कंसाबाहेर पाच, इथं समीकरण एक तयार होते. सहा स्त्रिया काम दहा दिवसात, कंसामध्ये सहा डब्ल्यू काम दहा दिवसात, कंसाबाहेर गुणीला दहा घ्या. हे समीकरण दोन. हे एम डब्ल्यू काय? हे एम म्हणजे माणूस या शब्दासाठी इंग्रजी शब्द मॅन, या मॅन मधलं यम चलपद. आता स्त्री, या स्त्रीला आम्ही इंग्रजीमध्ये वुमेन असं म्हणतो. या वुमेन मधलं डब्ल्यू चलपद. काही काळ काम वेग या घटकावर आधारित असलेले प्रश्न अशा पद्धतीने सोडावे लागतात समीकरणाचा अवलंब करून. हे दोन समीकरण लेकरांनो प्राप्त झाली. इथं आठ यम कंसाबाहेर पाच बराबर सहा डब्ल्यू कंसाबाहेर दहा. कंसाबाहेरील संख्या कंसातील पदाला गुणिला म्हणजे पाच आठ चाळीस यम बराबर दहा सख साठ डब्ल्यू. यमला करा एकटं, साठ डब्ल्यू कडे जाताना चाळीस भागीला, आता यम कडे येताना डब्ल्यू भागीला, इकडं साठ आणि चाळीस. इथं शून्य शून्य काटा, यम आणि डब्ल्यू सहा चार. संक्षिप्त रूप द्या, बे दोन्ही चार, बे तिरी सहा, यम आणि डब्ल्यू अर्थात तीनास दोन. ही त्यांची कार्यक्षमता किंवा कार्यक्षमतेचं हे गुणोत्तर आम्हाला सापडते. आता दुसरा प्रश्न असा की कामाचे एकूण भाग किती? कामाचे एकूण भाग कोणतंही एक समीकरण घ्या, उदाहरणार्थ आठ यम कंसाबाहेर पाच. या समीकरणामध्ये यम ची किंमत तीन आहे, डब्ल्यू ची किंमत दोन आहे. हे माणूस आणि स्त्रीचं प्रतिदिन प्राप्त झालेलं कार्यक्षमतेचं गुणोत्तर. काही गोष्टी लिहून घेत जा, लक्ष द्या. मग यमच्या ठिकाणी काय मांडायचं हो, तर तीन मांडायचे. यम आठ सोबत गुणीला आहेत म्हणून म्हणजे आठ गुणीला तीन कंसाबाहेर पाच गुणीला. आता हा गुणाकार चोवीस कंसाबाहेर गुणीला पाच म्हणजे चोवीस गुणीला पाच एकशे वीस भाग. हे झालं एकूण काम. हे झालं एकूण काम. आता प्रश्न, तेच काम चार माणसं नऊ स्त्रिया किती दिवसात करतील? चार माणसं नऊ स्त्रिया ते काम किती दिवसात करतील असा प्रश्न. आता या चार माणसाचं म्हणजे चार माणसासाठी यम आणि नऊ स्त्रिया म्हणजे स्त्रियांसाठी डब्ल्यू. या चार माणसं आणि नऊ स्त्रियांचं एका दिवसाचं काम किती याचा कसा शोध घ्यायचा? तर अशा पद्धतीचं समीकरण तयार करू. चार माणसं म्हणजे चार यम, नऊ स्त्रिया म्हणजे नऊ डब्ल्यू. आणि इथं या समीकरणात यम डब्ल्यू ची किंमत म्हणजे गुणोत्तर इथं मांडायचे गुणीला स्वरूपात. चार गुणीला यम गुणीला आहेत म्हणून यमच्या ठिकाणी तीन, नऊ सोबत डब्ल्यू गुणीला डब्ल्यू ची किंमत दोन. हे कसं तुमच्या लक्षात आलं ना? हे त्यांच्या प्रतिदिन कार्यक्षमतेचं गुणोत्तर. यम म्हणजे तीन, डब्ल्यू म्हणजे दोन. आता चार तिरी बारा अधिक नऊ दोन्ही अठरा कंसातील ही बेरीज तीस भाग. हे या प्रश्नाचं म्हणजे इथे लिहितो वाटल्यास चार माणसं नऊ स्त्रिया एका दिवसात एकूण कामाच्या तीस भाग काम करतात. आता तुमच्या लक्षात आलं. ओके, प्रश्न चार माणसं नऊ स्त्रिया ते संपूर्ण काम किती दिवसात पूर्ण करतील? कामाचे एकूण भाग हे एकशे वीस आणि त्यांचं प्रतिदिन हे काम तीस भाग. हा भाग द्यायचा फक्त, हा भाग जातो चार न म्हणजे चार दिवस. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके, काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.